सोमा भाई उद्याच्या नियोजनासाठी आणि इकडे आपले आजी भाई. उद्या मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ तुम्ही यूट्यूब चॅनल टाकला आहे, तर तुम्ही बघू शकता काल कान कीड झालेत. तर असेच आज पण साऊंड असणार आहेत. आणि जरा आज लेट ब्लॉग चालू केला आहे, कारण काल जरा एडिटिंग असल्यामुळे जरा उशीर झाला आहे. तर आज पण व्हिडिओ येतील. तर आजच्या पण दिवसात तुम्ही व्हिडिओ उद्या उद्या सकाळीच येणार आहे, तर बघा विसरू नका. चला विजय भाई लय दिवस झाले.
कधी केलं होय?
सगळे सगळे सात बाबांसाठी स्पेशली हातवर करायचं उडी मारशो. One two one two three let's go.
तर बाबू शेठ आले आहेत खूप दिवसात ना आपल्याला ब्लॉग मध्ये. तर बाबू शेठ, किती दिवस कुठं होता तुम्ही?
इतके दिवस आपण गेले वाय जरा कामात होतो, त्याच्यामुळं पण येऊ शकलो नाही. संकेत शेठ, घ्यावा जरा समजून.
जरा बाबूचं मोठं काम चाललंय, त्यामुळे बाबू नसतोय. तर बाबू हा उद्याच्या ब्लॉग मध्ये. इकडे बघा, भैया शेठ सैतान बैलाचे मालक इथं उपस्थित आणि इकडे आपले सोमाभाई उद्याच्या नियोजनासाठी आणि इकडे आपले आजीबाई उद्याच्या नियोजनासाठी सज्ज झाल्यात. आता ती पेपर वाचून जरा ऍक्शन करतात ब्लॉग मध्ये जरा इफेक्ट साठी. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही देवळामधून आलेलो आहे. तर अं, आता तुम्ही बघितलं, सगळ्यांनी डोक्यावर तोरण बिरण घेऊन. तर ही अं, कालेगावची एक परंपरा आहे की नंदीला जाताना सगळे अशी डोक्यावरून तोरण घेऊन जातात. तर अं, आता ही बघितलं तर आजचे साऊंड काय काय वाजले, कारण पोलीस आले होते, पोलिसांनी साऊंड जरा बंद केला होता. नंतर परमिशन भेटल्यानंतर साऊंड वाजलेत. तर अं, उद्याचे ब्लॉग्स लवकरात लवकर येणार आहेत आणि महत्वाचं म्हणजे उद्याचा तेरा जुलै हा ब्लॉग स्पेशल असणार आहे, बघा विसरू नका. धन्यवाद.